जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज मी तुम्हाला भक्तिपर मार्गदर्शन करतोय आणि ते पण गीताद्वारे. लक्ष द्या. देवाच्या तो दारी, बायको ज्याची घरी, फिरतो वणवण हा देवाच्या शोधात, बायको रांधी उष्टी खरकटे काढी. परमार्थ करावा प्रपंचात राहुनी, गेले साधू संत सांगुनी. आयुष्य जगावे इतरांच्या सुखासाठी, देव देव न करीत फिरावे देवाच्या पाठी. देवालाही आहेत कार्य इतरांसाठी, तुझ्यासाठी कार्य पहावे वळुनी पाठी. करू देना कार्य देवासीही योजले त्याने, कशाला अडथळा आणतोस तुझ्या कर्माने. विधी लिखित आहे होणारच ते, रोखू नाही शकणार तुझ्या इच्छेने. नशीब लिहिले सटवीने, पूजले पाचवीला लिहिले तिने जे, पूजले पाचवीला लिहिले जे तिने. नको आणूस जेरीस परमेश्वराला, उगाच मिळेल पैज तुझ्या सत्वाला. नको करूस आयुष्याची दैना, सुखाने जगना, इतरांनाही आनंद देना. मित्रांनो, या भक्तिगीतामध्ये मार्गदर्शन करण्याचे तात्पर्य म्हणजे स्वार्थ करू नका असे माझे म्हणणे आहे. स्वार्थापायी भांडण होते आणि भांडणापायी खून व त्यामुळे होतो नाश. मित्रांनो, देवांमध्ये व राक्षसांमध्ये अमृत कलशावरूनच स्वार्थ निर्माण झाला व त्या अमृतावरून त्यांचे भांडण झाले व त्यामुळेच आजपर्यंत दोघांचाही नाश झाला. म्हणून आजपर्यंत कोणालाही प्रत्यक्षात देवाने दर्शन दिलेले नाही आणि दर्शन झालेले नाही. देव तुमच्यात आहे, तुमच्या आत्म्यात वावरतो. देव म्हणजे सत्य आणि जेथे सत्य तेथे असतो फक्त दुःख निवारण्याचा मार्ग. म्हणूनच कुणाला जो दुःखी पाहू शकत नाही, ते दुःख निवारण्यासाठी जो स्वतःच्या प्राणांचीही पर्वा न करता समाजकंटकांशी जो लढतो व त्यांना जेरीस आणतो, त्याच्यातली माणुसकी पहा व तेथेच त्याला वंदन करून मनामध्ये ईर्ष्या, द्वेष त्याच्याबद्दल न बाळगता त्याला खऱ्या अर्थाने आवाज द्या. तुमच्या संकट समयी तो अवश्य धावून येईल. जय महाराष्ट्र. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.